आज पेठ वडगावात वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशीच महिलांचे आमरण उपोषण सुरू झाले. पोलिसांकडून संबंधितांना अटक होईपर्यंत उपोषणाला बसणार असे संतप्त महिलांनी इशारा दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात मागील महिन्यात दोन गटात वादावाद सुरू होऊन पूर्ववैमनस्यातून एकमेकावर जीवघेणे हल्ले करण्यात आले होते. यावेळी परस्पर विरोधी दोन गटाकडून वडगाव पोलीस स्टेशन येथे फिर्यादी दाखल करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ कारवाई करत काही जणांना अटक केली होती. या मारामारीमध्ये जखमी राहुल लोहार व रोहित पाटील यांच्यावर सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू होते, तर जखमी अक्षय माने यांच्यावर कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. यावेळी पोलिसांनी जखमी राहुल लोहार, रोहित पाटील व त्यांच्या अन्य साथीदारांवर तीनशे सात कलमानुसार गुन्हा दाखल केला होता, तर जखमी अक्षय माने व त्यांच्या अन्य साथीदारांवर तीनशे सव्वीस कलमानुसार गुन्हा दाखल केला होता. यानुसार राहुल लोहार, रोहित पाटील व इतर जणांच्या नातेवाईकांनी माने गटावर देखील तीनशे सातनुसार गुन्हा दाखल करून सर्वांना तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेज निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर व वडगाव पोलीस ठाणे येथे दिले होते. वारंवार मागणी करून देखील पोलीस मागणी मान्य करत नसल्याचे अखेर सर्व सर्वांच्या नात्यातील महिलांनी येथील नगरपालिका चौकात आपल्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरुवात केली आहे.
भारती जाधव मी बोलते पेठवडगावमधून. दोन्ही गटामध्ये भांडणं झालती. त्या पोरासनी आमची पोरं अटक झालेली आहेत, त्यांची पोरं काही अटक न करता पोलिसांनी पोलिसांच्या समोर येऊन बोलत बसत्यात. आमचे पोरासनी अटक केली आहे, ती गुंड असताना त्यासनी तुम्ही अटक करा. राजकीय माणसं त्यांनी साथ दिल्यामुळं पोरासनी आमच्या आमची घरं जाळायला लागली, आम्हासनी पाक आमची वाट लावली पोराने. आणि ती पोरं उघड फिरत्यात, पण आमची पोरं सगळी अटकमध्ये झाल्यात, जेलमध्ये आहेत. आणि ती पोरासनी तुम्ही असता बाकी त्यासनी तुम्ही अटक करा ना. आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. अक्षय मान्याला अटक ही झालीच पाहिजे.
या संदर्भात तुम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होतं, त्यांनी काय सांगितलं?
दिलं दिलं होतं आम्हाला, होय करतो म्हणून नुसतीच हुकाम देत्यात. आमची दात घेईना झाल्यात वडगाव पोलीस स्टेशनला. आम्ही जिथं तिथं जाऊन आम्ही हे देऊन आलेलो आहे, डीवाय ऑफिसपर्यंत गेलेलो आहे आम्ही. आमची दाद ही घेतलेली नाही. आमच्याकडे तीनशे सात आमची झालीच पाहिजे. आमची तीनशे सहा होती आमची, त्यांची तीनशे सात कलम झालंच पाहिजे त्यांच्यावर. पण
पोलिसांनी काय
ती एकतर्फी पोलीस का तपास चालू आहे. आमचा तपास तिने घेणार, आम्हाला हाकलून काढतात तिथनं बाहेर, जावा जावा करतात. आमची न्याय का घेणार?
सी सी टी व्हीमध्ये जे कोण पोरं आहेत त्यांच्यावर कारवाई करा. खरं जे नाही आहेत त्यांना यातून मुक्त करा. विनाकारण त्यांची नावं घेतली जातात. माझा नवरा यात नव्हते, तर त्यांचं विनाकारण नाव नाव घेऊन त्यांना हे करण्यात आले. विन सगळ्यांना यातनं विनाकारण अडकवण्यात आले. या सगळ्यांना पण अटक करा. त्यांच्यावर कारवाई करत नाही सा तुम्ही. आमची कारवाई चालू आहे. तुम्हाला त्यांच्याविरुद्ध कारवाई करता येत नसेल तर आमची पण कारवाई थांबवा. आमची पण जी अटक आहे त्यांना बाहेर काढा आणि यात सगळ्यांनाच हे करा, नाहीतर मग त्यांच्यावर पण कारवाई चालू करा. त्या सगळ्यांना पण अटक करा. अक्षय माने आणि त्यांचे सगळे जे काही गुंड आहेत ते सगळ्यांना अटक करा. आणि तुम्हाला ते जमत नसेल पोलिसांना,
थोडक्यात तुमची मागणी आहे की जे फुटेजमध्ये दिसत नाही की विनाकारण नावं घेतले त्यांना.
हा हा विनाकारण ज्यांची नावं घेतल्या त्यांची नावं कमी करण्यात आली पाहिजेत.
मी शोभा बाळासाहेब पाटील बोलते. माझ्या मुलाला बी आठ नऊ टाकं पडल्यात, दुसऱ्या मुलाला बी जखम झाल्या. एवढे मारहाण करून पण त्यांना अटक केली नाही. पोलिसाच्या समोर खुर्चीवर समोर आमोर समोर बसत्यात तरी पण त्यांना मुल पोलीस साथ देतात आणि राजकीय दबावाखाली सगळं चाललंय. गरिबाच्या मुलाला न्याय देऊन झाल्यात. पोलीस पण त्यांच्या बाजूने आहेत, गावातली राजकीय माणसं त्यांच्या बाजूने आहेत. त्यांनी काय आता नाव त्यांचं आम्ही घेऊ शकत नाही, पण आम्हाला न्यायही मिळाला पाहिजे. ही गावगुंड चार अशी गावातनं मोकाट फिरतात. आम्हाला काही न्याय कोण देणार? सगळ्या डिव्हिजनला जाऊन आम्ही आले, व डी वाय ऑफिसला गेले, वडगाव डिव्हिजनला गेले, तिथनं धुडकावून लावत्यात, वाटत असलं बोलत्यात, बाहेर व्हा म्हणतात. आम्ही जाणार कुठं? आम्ही उपोषणाला बसलोय, आम्हाला न्याय मिळाल्यास आम्ही इथं उठणार नाही. माझा मुलगा बी जखमी आहे, राहुल लोहार बी जखमी आहे, रोहित पाटील बी जखमी आहे. ते पोरांचा रिपोर्ट न येता त्यांना अटक केलंय आणि अक्षय माझा रिपोर्ट आला नाही तरी पण आमच्या मुलांना अटक केलं आहे. कुठलाच रिपोर्ट आलेला नाही, त्याचा बी नाही आमचा बी नाही. आमच्या मुलाला अटक केलं तसं त्याच्या मुलाला अटक केलं पाहिजे. त्यांची अटक झाल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही आणि हे उपोषण संपणार नाही, कोणीही येऊ दे. आणि वडगावचं राजकारण चाललंय, राजकीय दबावाखाली सगळं चाललंय. गावातली माणसं सुद्धा आम्हाला साथ देऊन झाल्यात. आम्ही जाणार कुठं? पण आम्ही उपोषण इथनं बंद करणार नाही. त्यांना अटक केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही, हाच आमचा हेतू आहे. अक्षय माने, सागर शिंदे, परवीन माने हे त्याच्या ग्रुपमध्ये सगळे आहेत सहकार्य, त्याच्यात त्याचे आहेत सगळे सहकार्य, यांना अटक करा तेव्हा आम्ही इथं उठणार नाही, उठणार नाही आहे. ती मोकाट फिरतात, पोलीस आहे समोर बसतात, त्यांच्या संग बोलतात, पोलीस त्यांना ज्यूस पाजतात उपोषणाला बसल्यावर, त्यांना परवानगी देतात, आम्हाला परवानगी देत नाहीत. का देत नाहीत? आम्हाला का देत नाहीत? पोलीस ही सगळ्यासाठी बसल्यात न्याय द्यायला, त्यांनी आम्हाला का न्याय दिला नाही? त्यांनी आम्हाला द्यायला द्यायचा तेव्हा उठणार आम्ही, नाही तर उठणार नाही.
यश लोहार, पेठवडगाव. आमच्या मारहाण पहिला त्यांनी चालू केली. मिटवत असताना पोरग्या मिटवत मिटवायला गेलेली मुलं मारहाण त्यांनी केली पहिला चालू चालू आणि आमच्या पोरग्याला पण चाकू घुसलेला आहे, चीन गेलेली आहे आणि त्याच्याकडून कारवाई करणार. आणि आमच्या मुलासनी दीड महिने झाला आता आत टाकलेत आणि त्यांच्याकडे काय लक्ष देणार आलेत, म्हणून आम्ही आता उपोषणाला इथे बसले आहे.
आमच्या चिन्हाची पण कारवाई करणार त्यांनी. आमच्या चिन्हाची कारवाई केलेली नाही म्हणा.
त्यांना चिन्हाईची पण काय कारवाई केली नाही त्यांनी, सांगितलं तरी पण. आणि तुम्ही काय त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी. आमची मुलं आता दीड महिना झाला आत बसले, आम्ही काय करणार? कारण नसतानाही भांडणं झालेले आहेत. काय मिटवायला गेले असताना सगळं झाले, मारहाण त्यांनी पहिला केली काय. आणि ह्याला तुम्ही लक्ष द्यावे आणि त्यांच्याकडे लक्ष देऊन पोलिसांनी पण जरा लक्ष घालून याच्यात बघितले पाहिजे. राजकारणाचा ह्यात हात हात असल्यामुळं तो पुढे तो फिरायला लागलाय, त्याला तुम्ही अटक करा नसा. मग आम्ही अटक करणार म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. आमची मुलं आत आहेत, आम्ही काय करणार, आम्ही कुणाकडे मागणार, ह्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
अक्षय माने गावगुंडा असून ते असं मोकाट फिरतंय आणि विशाल माने, सागर शिंदे, प्रवीण माने ही सगळी यांना अटक झालीच पाहिजे. आणि असं पोलिसांच्या समोर खुर्च्या टाकून बसतात, पोलीस बी त्यांना साथ देतात. का आम्हाला कुठे न्याय देणार? आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा आम- आम्हाला त्यांनी परवानगी देणार ती. हा त्यांनी काय असेल ते दोन्हीकडे समान द्यावं ना. आणि त्यांचा दोन नंबर धंदा असून तरी पण त्यांना पोलीस साथ देतात. का एंट्री एंट्री देतात म्हणून त्यांना हे करतात काय? आम्हाला का त्यांनी हे करा? त्यांच्यावर पण कारवाई करावी ना पोलीस स्टेशनने. का करा नाही ते? आम्हाला न्याय ही मिळालाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही.
मी राजश्री संजय शिंदे, पेठवडगाव. आमच्या मुलांच्यावर तीनशे सातचा गुन्हा लागला आहे, मग त्यांच्यावर पण तीनशे सातचा गुन्हा लागायला पाहिजे आणि दोन्ही बाजूने तपास सुरू केला पाहिजे. पोलीस फक्त त्यांच्या बाजूने आहेत, आमच्या बाजूने नाही आहेत. आमची मुलं विनाकारण अडकलेली आहेत आणि यात राजकीय नेत्यांचा जास्त दबाव आहे. तुम्ही चांगलं व्यवस्थित पडताळून बघितलं पाहिजे आणि व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि ह्यातनं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आम्ही त्याशिवाय इथून उठणार नाही आणि उपोषण कायम हे रा- सुरूच राहणार.
आज मी सुरेश लोहार, माझे पोरं माझ्या पोरासनी अटक केली, माझ्या प- सगळ्यासनी पोर पोरासनी अटक केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या पोरग्याला सुद्धा चाकू मारलेला आहे आणि त्या कारणानं नऊ टाकं पडलेलं आहेत आणि माझ्या पोरग्याचा गोप गेलेला आहे आणि यांनी मारहाण केलेलं आहे. ह्यासनी शिक्षा द्यायला पाहिजे, तीनशे साठ कलम लागलं पाहिजे. मी असं म्हणतो, मी तीनशे साठ कलम लागलं पाहिजे. मी आवाज करून बोलतो, मी आणि इथनं उपोषणला उठणार नाही. अक्षय मानेला टाकलाच पाहिजे. सगळी जेवढी आहेत आणि माझी पोरं शिशी कॅम जे शिशी कॅमेमध्ये कोण पण आहेत त्यासनी पकडा तुम्ही. बरं, तुम्ही का पकडलं नाही? हा इनाकारणी का तुम्ही? हा माझ्या पोरासनी का पकडलं सर तुम्ही? हा हा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आम्ही गेलो. हा हा किती पंधरा दिवस झाला आमची पोरं अडकून आहेत. मी एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. पोलिसांनी मागणे, पोलिसांनी बोलायला पाहिजे, पोलिसांनी योग्य द्यायला पाहिजे ना, निर्णय द्यायला पाहिजे का नाही? पोलीस निर्णय देत नाही ना. तीनशे साठ कलम टाकलं पाहिजे त्यांच्यावर. ठीक आहे.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.